शेतकरी बांधवांनो, आता हे जे आहे हे कारखान्याच्या माध्यमातून अनुदानित स्वरूपात ट्वेंटी वन शुगर्सचं जे काही व्यवस्थापन आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली रोपं जे आहे ते देण्यात आलेले आहेत. प्रतिरोप तीस पैसे अनुदान याप्रमाणे. तर लागवड काल झालेली कंप्लीट. तर लागवड झाल्याच्यानंतर अशा पद्धतीनं जे आहे ते आळवणी जी काही आपण सांगितली होती तर ते आळवणी जी आहे ते संबंधित शेतकरी महोदयांनी चालू केलेली आहे. रोपं जर पाहिले ते एकदम ताजेतवाने आणि व्यवस्थितरित्या जसं सांगितल्याप्रमाणे ह्यांनी जे आहे ते केलेलं आहे आणि हे रोप व्यवस्थित चिटकले पण आहेत. आता ही आळवणी कशासाठी करायची आपल्याला, तर आपल्या भागामध्ये काही ठिकाणी जे आहे ते आता आम्ही निरीक्षण घेतले आज आडसालीमध्ये आम्हाला काही ठिकाणी जे आहे ते कांडी किडीचा प्रादुर्भाव दिसला. दुसरा विषय वायरवर्म नावाची पण कीड आपल्या भागामध्ये दिसते, तर त्या किडीचा प्रादुर्भाव रोखण्याच्या अनुषंगानं सोबतच ह्युमिक ॲसिड जी काय आपण एकरी एक लिटर आपण सांगतोय तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे हे रोप इथं गेल्याच्या नंतर लागवड झाल्याच्या नंतर म्हणजे नर्सरीतून आलं त्याची हार्डनिंग जरी झाली असेल तर आता इथलं वातावरण जे आहे ते चेंज झालेलं. तर या ठिकाणी लागवड केल्याच्या नंतर जो काही बसलेला ताण आहे आणि मुळ्या लवकरात लवकर त्याची चांगली डेव्हलपमेंट होण्याच्या अनुषंगानं हे जे काही पोटॅशियम ह्युमेट आपण द्यायला पाहिजे, तर त्याच्यासाठी जे आहे ते ह्युमिक ॲसिड एक लिटर जे आहे ते एक एकर क्षेत्रासाठी. त्याच्यानंतर बारा एकसष्ट नावाचं जे काही खत आहे विद्राव्य खत, तर ते जे आहे ते एकरी दोन किलो याप्रमाणे. आणि सोबतच जसं यात पूर्वी सांगितलं होतं क्लोरोपायरिफॉस जे आहे ते एक ते दोन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जे आहे ते ही आळवणी जे आहे ते करण्यात येतं आहे. ह्याचा फायदा कीड व्यवस्थापनासाठी आणि रोप व्यवस्थित सेट होऊन त्याला मुळ्या चांगल्या फुटण्याच्या अनुषंगानं आपल्याला माहिती आहे की स्फुरदाचं काम असतं, म्हणून आपण बारा एकसष्ट ज्याच्यातला हा एकसष्ट टक्के जो आहे तो स्फुरद आहे तो तो इथं काम करणार आहे आणि ह्या माध्यमातून ह्या रोपांचं जे आहे ते व्यवस्थापन तिथं चांगल्या पद्धतीनं होणार आहे. तर ही अशा पद्धतीनं कौडगाव घोडा येथील शेतकरी राऊत यांच्या या प्लॉटमध्ये जे आहे ते हे आळवणी करण्यात येत आहे.